मुक्ताईनगरमध्ये उद्या संध्याकाळी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि आमचे प्रांत अध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील साहेब आणि महाविकास आघाडीचे नेतेगण यांच्या उपस्थितीमध्ये सभा होणार आहे. ह्या सभेसाठी या परिसरातले सगळी लोक उपस्थित राहणार आहेत आणि ह्याच सभेच्या माध्यमातनं जे आमचे उमेदवार आहेत श्रीरामदादा पाटील यांच्यासाठी मतं मागण्यासाठी आणि त्यांच्या मतदानाच्या दिवशी मतदान करावं हे आव्हान करण्यासाठी हे नेतेगण उद्या तिथे येत आहेत. माझी सगळ्या लोकांनाही विनंती आहे, मोठ्या संख्येने ह्या सभेमध्ये आपण आपली उपस्थिती द्यावी. 4.5 वर्षानंतर आदरणीय पवारसाहेब हे मुक्ताईनगर शहरामध्ये सभेनिमित्त येत आहेत. ह्या मुक्ताईनगर विधानसभा क्षेत्रातील आणि या परिसरातील लोकांनी आदरणीय पवार साहेबांवरती प्रचंड असं प्रेम आधीपासून केलेलं आहे आणि उद्या साहेबांना ऐकायसाठी प्रत्येकामध्ये एक वेगळा उत्साह मला बघायला मिळतोय, तो आपण या सभेला उपस्थित राहून तो उत्साह दाखवावा ही विनंती करते.